नमस्कार सर्वांना, मी Advocate pravin wagh. तर आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती लॉच्या विद्यार्थी मित्रांसाठी आहे, तसेच वकील मित्र बांधवांसाठी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो तसेच सहकारी वकील मित्र बांधवांनो, आपल्याला तर सर्वांनाच आता माहिती आहे की जे जुने फौजदारी कायदे होते, ज्यामध्ये भारतीय दंडविधान म्हणजेच की IPC, तसेच इंडियन एव्हिडन्स ॲक्ट भारतीय साक्षी पुरावा कायदा, तसेच क्रिमिनल प्रोसिजर कोड CRPC म्हणजेच की फौजदारी प्रक्रिया संहिता. आता हे तीनही कायदे आपल्या भारतीय कायदेमंडळाने हे जुने कायदे हे बदललेले आहेत, त्या जागी नवीन कायदे आलेले आहेत. त्यामध्ये BNSS म्हणजेच की भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, त्याचसोबत BNS म्हणजेच की भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, तसेच BNS म्हणजेच भारतीय न्याय संहिता आणि BSA म्हणजेच भारतीय साक्ष अधिनियम. आता हे तीन कायदे नवीन आणलेले आहेत. तर त्यामध्ये मित्रांनो आपण सुरुवातीला पाहूयात की भारतीय साक्ष अधिनियम हा जो नवीन 2023ला आता कायदा आलेला आहे की भारतीय साक्ष अधिनियम, यापूर्वी तो इंडियन एव्हिडन्स ॲक्ट आपण IEA शॉर्टमध्ये म्हणत होतो, म्हणजेच की भारतीय साक्ष कायदा, भारतीय पुरावा कायदा. तर मित्रांनो, खास लॉचे विद्यार्थी म्हणून आणि वकील बांधव, आपल्याला कायद्यामध्ये काय बदल झालेला आहे, कायद्यामध्ये काय दुरुस्ती झालेली आहे, कायद्यामध्ये कुठलं नवीन कलम आलेलं आहे, कायद्यामध्ये कुठली नवीन प्रोव्हिजन आलेली आहे किंवा कायद्यामध्ये कुठले नवीन शब्दरचना आलेली आहे का, किंवा कायद्यामध्ये नवीन कुठली व्याख्या आलेली आहे का, कायद्यामध्ये नवीन कुठली तरतूद आलेली आहे का, हे आपल्याला एक वकील म्हणून आणि कायद्याचे विद्यार्थी म्हणून आपल्याला हे माहिती असणं आवश्यक आहे आणि ती माहिती असायलाच हवी. तर एक कायद्याचा विद्यार्थी तसेच कायद्याचा जाणकार म्हणून आज मला सांगू वाटत आहे की भारतीय साक्ष अधिनियम यामध्ये काही छोटेसे बदल केलेले आहेत. तर आपल्या भारतीय कायदेमंडळाने जुना जो भारतीय इंडियन एव्हिडन्स ॲक्ट होता त्याच्याशी जास्तीची छेडछाड न करता, त्यामध्ये जास्तीच्या दुरुस्त्या न करता केवळ थोडेसे बदल केलेले आहेत. आणि ते बदल करून जुना जो आपला इंडियन एव्हिडन्स ॲक्ट होता, भारतीय साक्षी कायदा, भारतीय साक्ष अधिनियम, भारतीय पुरावा कायदा, तो जशाच तसा ठेवलेला आहे. त्यामध्ये छोटेसे 5-6 बदल जर किंवा एक 6 ते 7 बदल जर पाहिले तर जुना इंडियन एव्हिडन्स ॲक्ट हा जशाच तसा आहे. तर आता नवीन जो आलेला आहे भारतीय साक्ष अधिनियम 2023, तर यामध्ये काय बदल केलेला आहे आणि यामध्ये कुठं कुठं बदल केलेले आहेत आणि कुठली कुठली व्याख्या किंवा कुठली कुठली प्रोव्हिजन ही नवीन आलेली आहे हे आपण आज थोडक्यात पाहूयात, थोडक्यात चर्चा करूयात. <clears throat> तर विद्यार्थी मित्रांनो आणि वकील बांधवांनो, वकील बंधू बांधव आणि भगिनींनो, तर आपल्या भारतीय साक्ष अधिनियम जो 2023ला नवीन कायदा आलेला आहे तर त्यामध्ये प्रामुख्याने आपण डेफिनेशनची व्याख्या तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की डेफिनेशन एक क्लॉज आहे, त्यामध्ये प्रत्येक बाबींची डेफिनेशन, त्यामध्ये प्रत्येक शब्दाची व्याख्या दिलेली आहे. तर त्या व्याख्येच्या क्लॉजमध्ये सेक्शन 2 म्हणजे सेक्शन 2मध्ये भारतीय साक्ष अधिनियममध्ये जेवढे काही शब्द वापरले जातील, जेवढ्या काही प्रोव्हिजन आणि कन्सेप्ट वापरले जातील त्याची व्याख्या दिलेली असतात, प्रत्येक गोष्टीला काय म्हणायचं आणि काय संबोधायचं. तर सेक्शन 2मध्ये डॉक्युमेंट या शब्दाची व्याख्या दिलेली आहे. तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की डॉक्युमेंट म्हणजे काय. यापूर्वीसुद्धा आपण डॉक्युमेंटची जे आता JMFC आणि इतर स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांना डॉक्युमेंटची व्याख्या ही पूर्णपणे पाठ असते की डॉक्युमेंट म्हणजे काय. तर यामध्ये डॉक्युमेंटच्या व्याख्येमध्ये केवळ एक 4 शब्दांचा बदल केलेला आहे की डॉक्युमेंटची व्याख्या जी पूर्वी जी होती, document means any matter express or describe or otherwise recorded upon any substance by means of letter, finger marks or any other means or by more than one of those means intended to be used or which may be used for the purpose of recording that matter. And आता बदल काय केलेला आहे डॉक्युमेंटच्या व्याख्येमध्ये, तर डॉक्युमेंटची व्याख्या जी पूर्वीची जी होती ती जशाच तशी आहे, त्याच्यामध्ये केवळ एवढाच बदल झालेला आहे की document means and includes electronic and digital record. आता डॉक्युमेंटच्या व्याख्येमध्ये काय बदल केलेला आहे यांनी की documents means and includes electronic and digital record, म्हणजे डॉक्युमेंटची व्याख्या ही पूर्वी जशी होती ती तशीच आहे.
आणि ते आपल्याला परत परत वाचायची सुद्धा गरज नाही. ते मुखपाठ असेल किंवा ते वाचल्यानंतर आपल्याला लक्षात येतं. फक्त आता बदल काय केलेला आहे की document includes electronic and digital record. म्हणजे मित्रांनो आणि वकील बांधवांनो, या भारतीय साक्ष अधिनियममध्ये जे बदल केलेले आहेत त्याच्यामध्ये त्यांनी एका प्रोव्हिजनवरती, एका गोष्टीवरती, एका बदलावरती खूप मोठा भार दिलेला आहे. तो म्हणजे की प्रत्येक प्रोव्हिजनमध्ये इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल रेकॉर्ड हे आता समाविष्ट केलेलं आहे. म्हणजे यापूर्वी केवळ इलेक्ट्रॉनिक एखादं रेकॉर्ड आहे किंवा डिजिटल रेकॉर्ड आहे म्हणून ते पुराव्यात वाचलं जात नव्हतं, पुराव्यात वाचण्याची तरतूद नव्हती. जरी वाचायचं असेल त्याला पुराव्यामध्ये तर त्याला अनेक अडचणी होत्या, त्याला कायदेशीर व तांत्रिक अडचणीसुद्धा होत्या. तर मित्रांनो, डॉक्युमेंट, दस्तऐवज म्हणजे काय, डॉक्युमेंट म्हणजे काय, तर त्यामध्ये आता इथून पुढं चार शब्द आपण जोडायचे आहेत की दस्तऐवज म्हणजेच आणि इन्क्लुड्स डिजिटल आणि इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड. मग हे सुद्धा दस्तऐवजाला म्हणलं जाणार आहे यापुढे आणि दस्तऐवजाच्या व्याख्येमध्ये म्हणजेच की डॉक्युमेंटच्या व्याख्येमध्ये याला गणलं जाणार आहे. <clears throat> तर पहिला बदल आपण भारतीय साक्ष अधिनियममध्ये जो आपल्या कायदेमंडळांनी बदल केलेला आहे तो म्हणजे की दस्तऐवजाची व्याख्या म्हणजेच की डॉक्युमेंटची व्याख्या. डॉक्युमेंट म्हणजे काय, तर त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक अँड डिजिटल रेकॉर्ड हे दोन शब्द टाकलेले आहेत, हे दोन शब्द आणलेले आहेत. तर डॉक्युमेंटच्या व्याख्येमध्ये काय बदल झालेला आपल्याला हे माहिती झालं असेल की विद्यार्थी मित्रांसाठी खासी माहिती आहे लॉच्या, की डॉक्युमेंटच्या व्याख्येमध्ये इलेक्ट्रॉनिक अँड डिजिटल रेकॉर्ड ही शब्दरचना, हे शब्द नवीन ॲड करण्यात आलेले आहेत. तसेच मित्रांनो, आता आणखीन जर वास्टमध्ये आपल्याला हे थोडी जरा डीपमध्ये जर डॉक्युमेंट आणि इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड म्हणजे काय हे जर पाहायचं असेल तर याच आपले प्रोफेशनचे जे आहेत बेअर ॲक्ट, भारतीय साक्ष अधिनियम, यामध्ये सेक्शन 2 डीमध्ये इलिस्ट्रेशन जे दिलेले आहे त्याच्यामध्ये 5 नंबर 6 नंबरचं इलिस्ट्रेशन दिलेलं आहे की document includes electronic and digital record म्हणजे काय, तर ह्यामध्ये कशा कशाचा समावेश होतो मी तुम्हाला सांगतो की an electronic record on mails, emails, server logs, document on computers, laptops, smartphones, messages, website, location evidence and voice mail message stored on digital devices are document. म्हणजे आता या सर्व बाबींना म्हणजे की तुमचं स्मार्टफोनमध्ये असेल, लॅपटॉपमध्ये असेल, कॉम्प्युटरमध्ये असेल, मेलवरील असेल, ईमेलवरील असेल, वेबसाईटवरील असेल, या काही ज्या काही गोष्टी तुम्ही सेव्ह केलेल्या आहेत, स्टोअर केलेल्या आहेत डिजिटल डिव्हाइसमध्ये तुमच्या, त्याला सगळ्यांना डॉक्युमेंटच्या व्याख्येमध्ये गणलं जाणार आहे, त्याला डॉक्युमेंटच्या व्याख्येमध्ये समाविष्ट केलं जाणार, त्याला डॉक्युमेंट म्हणून यापुढे गृहीत धरलं जाणार आहे. तर आपण डॉक्युमेंटची व्याख्या पाहिली. त्यानंतर मित्रांनो की भारतीय साक्ष अधिनियममध्ये आणखीन काय बदल केलेला आहे, सेक्शन 2E मध्ये एव्हिडन्सची व्याख्या जी दिलेली आहे, आता सर्वांनाच जे लॉचे विद्यार्थी आहेत आणि जे वकील बांधव आहेत त्यांना माहिती आहे की एव्हिडन्स म्हणजे काय. तर यापूर्वी आपल्याला माहिती आहे की एव्हिडन्स म्हणजे काय. तर याच्यात पण दोन शब्द त्यांनी ॲड केलेले आहेत, evidence means electronically and digitally record, हे दोन शब्द ॲड केलेले आहेत. जी एव्हिडन्सची पूर्वीची जी व्याख्या होती, डेफिनेशन होती, ती जशाच तशी आहे. त्यामध्ये all documents including electronic and digital records याला सुद्धा आता आपण एव्हिडन्समध्ये गणलं जाणार आहे, याला सुद्धा आपण एव्हिडन्स म्हणणार आहोत. तर मित्रांनो, एव्हिडन्सच्या व्याख्येमध्ये इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल रेकॉर्ड हा शब्द समाविष्ट केलेला आहे. तर त्यानंतर आता भारतीय साक्ष अधिनियममध्ये आणखीन एक नवीन बदल काय केलेला आहे ते पाहूयात की मित्रांनो, भारतीय साक्ष अधिनियममध्ये कलम 23 सांगतं कन्फेशन टू पोलीस ऑफिसर. आपल्याला पण यापूर्वी माहितीच होतं की कन्फेशन संदर्भात सेक्शन 25, 26 आणि 27 मध्ये इंडियन एव्हिडन्स ॲक्टमध्ये सांगितलेलं होतं. तर 25, 26, 27 इंडियन एव्हिडन्स ॲक्टचे जे जुने कलम होते, जुने सेक्शन होते कन्फेशन टू पोलीस ऑफिसर, तर आपल्याला माहितीच आहे की कन्फेशन पोलीस ऑफिसर समोर दिलेले हे व्हॅलिड नसतं, ॲक्सेप्टेबल नसतं, परंतु काही त्याला एक्सेप्शन दिलेलं आहे. त्या परिस्थितीमध्ये ते आपण ते कन्फेशन कोर्टामध्ये ते वापरू शकतो. तर सेक्शन 25, 26, 27 इंडियन एव्हिडन्स ॲक्ट हे या कायद्यातील, हे जुन्या कायद्यातील तिन्ही कलम सेक्शन 23मध्ये एकत्र करण्यात आलेले आहे. सेक्शन 23मध्ये भारतीय साक्ष अधिनियममध्ये कन्फेशन टू पोलीस ऑफिसर हे सांगितलेलं आहे, त्यामध्ये ते तिन्ही पण ॲड केलेले आहेत, तिन्ही पण एकत्र केलेले आहेत. हा एक बदल केलेला आहे त्यांनी. त्यानंतर मित्रांनो कलम 32 भारतीय साक्ष अधिनियम, तर यामध्ये सुद्धा काय केलेलं आहे की कलम 32 काय सांगतो की relevancy of statements as to any law content in law books. आता कुठल्याही लॉ बुक्समधील एखादी स्टेटमेंट असेल किंवा एखादी शब्दरचना असेल, त्यातील जे काही शब्दरचना आहे, त्यातील जी काही स्टेटमेंट आहे, त्यातील जी काही कंटेंट्स आहेत, ते रिलेव्हन्सी ऑफ स्टेटमेंट ती काही रिलेव्हंट आहेत म्हणून यापूर्वी सांगितलेले होते. एखाद्या प्रोसिडिंगमध्ये जर एखाद्या लॉच्या बुक संदर्भातलं काही जर संदर्भ घ्यायचा असेल, द्यायचा असेल, तर ते रिलेव्हंट आहेत यापूर्वी सांगितलं होतं. आता त्यामध्ये आणखीन काय बदल केलेला आहे की हेच लॉ बुक्समधील स्टेटमेंट हे including electronic and digital record हे देखील आता ॲक्सेप्टेबल आहेत, हे देखील आता is relevant आहेत.
म्हणजे मित्रांनो, आपल्याला एक लक्षात येत असेल की भारतीय साक्ष अधिनियममध्ये काय बदल केलेला आहे, तर इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल रेकॉर्ड हा प्रत्येक व्याख्येमध्ये, प्रत्येक सेक्शनमध्ये हा ॲड केलेला आहे. तर इथंसुद्धा जे काय आहे आता relevancy of statements to any law containing law books including electronic and digital form is relevant. म्हणजे आता डिजिटल फॉर्ममध्ये किंवा इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये जे काही लॉ बुक्सचे कंटेंट्स असतील ते यापुढे ॲक्सेप्टेबल असतील, यापुढे ते ॲडमिसेबल असतील, यापुढे ते रिलेव्हंट म्हणून पाहिले जातील. तसेच मित्रांनो, कलम 58 भारतीय साक्ष अधिनियम यामध्ये सुद्धा बदल केलेला आहे. भारतीय साक्ष अधिनियमचा कलम 58 जे आहे ते सांगते की प्रायमरी एव्हिडन्स. प्रायमरी एव्हिडन्स म्हणजे काय, प्रथम दर्शनी पुरावा म्हणजे काय. जसं आपण प्रायमरी एव्हिडन्स, सेकंडरी एव्हिडन्स पाहतो, तसंच की सेक्शन 57 BSA भारतीय साक्ष अधिनियम यामध्ये सांगितलेलं आहे की प्रायमरी एव्हिडन्स. तर यापूर्वी आपल्याला प्रायमरी एव्हिडन्स म्हणजे काय हे माहितीच होतं की primary evidence means and includes documents itself produce for the inspection of court. तर त्यामध्ये दोन एक्सप्लेनेशन्स दिलेली होती यापूर्वी. तर ती दोन एक्सप्लेनेशनच्या ऐवजी आता 7 एक्सप्लेनेशन दिलेले आहेत. तर ते 7 एक्सप्लेनेशनपैकी 5 एक्सप्लेनेशनमध्ये इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल रेकॉर्ड हा शब्द वापरलेला आहे. म्हणजे आता प्रायमरी एव्हिडन्समध्ये इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल रेकॉर्ड जरी असेल तर त्याला देखील आपण प्रायमरी एव्हिडन्स म्हणून कन्सिडर करणार. यापूर्वी एखादा डिजिटल आणि इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड किंवा एखादा डिव्हाइस किंवा एखादा एव्हिडन्स हा सिद्ध करण्यासाठी आपल्याला सेकंडरी एव्हिडन्सची परमिशन घ्यावी लागत असे. कधी कधी न कळत कोर्ट कुठलेही प्रॉपर रिझन न देता सेकंडरी एव्हिडन्सचे अर्ज अनेक वेळेस हे रिजेक्ट केलेले सुद्धा आम्ही पाहिलेले आहे. तर आता बदल काय झालेला आहे की प्रायमरी एव्हिडन्सच्याच व्याख्येमध्ये याला आणून ठेवलेलं आहे की इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल रेकॉर्ड म्हणजे काय, तर ती प्रायमरी एव्हिडन्समध्ये आता त्याला ती आपण पाहू शकतो. आता प्रायमरी एव्हिडन्स म्हणजे काय, तर इन्क्लुडिंग इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल रेकॉर्ड. तर एक लक्षात आलं असेल मित्रांनो की प्रायमरी एव्हिडन्स प्रथम दर्शनी पुरावा याच्यामध्ये आता इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल रेकॉर्ड हे समाविष्ट केलेलं आहे. म्हणजे आता असं म्हणू नये की तो सेकंडरी एव्हिडन्स आहे, तर इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल रेकॉर्ड असेल तर ते प्रायमरी एव्हिडन्समधून म्हणून यापुढे गणलं जाणार, यापुढे त्याला पुराव्यामध्ये पाहिलं जाणार, वाचलं जाणार. तर यामध्ये बदल काय आहे मित्रांनो की एवढंच बदल आहे की प्रायमरी एव्हिडन्स हा आपल्याला पुराव्यामध्ये वाचण्यासाठी आणि पुराव्यामध्ये तो गणण्यासाठी, पुराव्यामध्ये तो आणण्यासाठी आपल्याला याच भारतीय साक्ष अधिनियममधील कलम 63 जे आहे, ॲडमिसिबिलिटी ऑफ इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड, म्हणजे आपण यापूर्वी इंडियन एव्हिडन्स ॲक्टमध्ये आपण 65 बीचं प्रमाणपत्र पाहिलेलंच आहे की जिथं जिथं डिजिटल आणि इलेक्ट्रॉनिक पुरावा होता त्यावेळेस आपण 65 बीचं सर्टिफिकेट देत होतो की ते पुराव्यात वाचावं. तर इथं तोच प्रकार आहे की प्रायमरी एव्हिडन्स सोबतच आपल्याला काय section 63 sub clause 4 sub clause C, section 63 4 सीचं प्रमाणपत्र आपल्याला हा डिजिटल रेकॉर्ड हे कशा प्रकारे ॲडमिसेबल करता येईल किंवा त्याची ॲडमिसिबिलिटी प्रूव्ह करण्यासाठी आपल्याला कलम 63 4 सीचं प्रमाणपत्र हे या कायद्यामधील सेक्शन 57 प्रमाणे प्रायमरी एव्हिडन्स सिद्ध करण्यासाठी देणं हे गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आणखीन एक बदल केलेला आहे आणि नवीन कलम आणलेला आहे तो भारतीय साक्ष अधिनियममध्ये. ते कुठलं कलम आणलेलं आहे तर ते कलम आहे 61, सेक्शन 61 ऑफ भारतीय साक्ष अधिनियम. तर सेक्शन 61 काय सांगतो? तर सेक्शन 61 सांगतो इलेक्ट्रॉनिक ऑर डिजिटल रेकॉर्ड. तर यामध्ये सांगितलेलं आहे की nothing in this अधिनियम shall apply to deny admissibility of an electronic or digital record in the evidence on the ground that it is an electronic or digital record, and such record shall, subject to section 63, have the same legal effect, validity and enforceability as other document. इतकं छान प्रकारे सांगितलेलं आहे की कलम 61 जो आणलेला आहे आता भारतीय साक्ष अधिनियममध्ये तो नवीन आहे, पूर्णपणे नवीन आहे. त्यामध्ये सांगितलेलं आहे इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल रेकॉर्ड कशाला म्हणायचं आणि इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल रेकॉर्ड यापूर्वी आता यापुढे सॉरी या कलमामध्ये काही या कायद्यामध्ये काही जरी सांगितलेलं असलं तरी पण अशा प्रकारचं इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल रेकॉर्ड हे ॲडमिट करण्यापासून, ते पुराव्यात घेण्यापासून यापुढे ते केवळ इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल रेकॉर्ड आहे म्हणून नाकारलं जाणार नाही. केवळ अशा प्रकारचं रेकॉर्ड हे पुराव्यामध्ये घेतलं जाणार, पुराव्यामध्ये गणलं जाणार, परंतु त्याला त्यासोबतच कलम 63 4 सीचं जे सर्टिफिकेट सांगितलेलं आहे ते आपल्याला यासोबत देणं गरजेचं आहे.
कारण such record shall subject to section 63, म्हणजे सेक्शन 63मध्ये जे काय आता सांगितलेलं आहे की ॲडमिसिबिलिटी ऑफ इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड. आता एखादं इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड ॲडमिट होण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल किंवा ते पुराव्यामध्ये वाचण्यासाठी काय करावं लागेल, जे काही सेक्शन 63मध्ये ज्या काही प्रोव्हिजन आणि ज्या काही तरतुदी सांगितलेल्या आहेत त्या आपल्याला सेक्शन 61 मध्ये व्याख्येमध्ये सांगितलेल्या आहेत. तर मित्रांनो, यासोबतच या प्रोफेशनलच्या बेअर ॲक्टमध्ये शेवटी सेक्शन 63 4Cचे दोन सर्टिफिकेट दिलेले आहेत. एक फर्स्ट पार्टी, एक सेकंड पार्टी. एक इंडिव्हिज्युअल पार्टीसाठी दिलेले आहे, एक पोलिसांसाठी दिलेले आहे. तर मित्रांनो, थोडक्यात भारतीय साक्ष अधिनियममध्ये काय बदल झाले हे आपल्या लक्षात आलं असेल की खूप थोडे बदल झालेले आहेत आणि प्रत्येक ठिकाणी हे इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल रेकॉर्ड हे शब्द ॲड करण्यात आलेले आहेत. जसं की मी म्हटल्याप्रमाणे की सेक्शन 63C, 63 4Cचं जे प्रमाणपत्र आहे त्याचा फॉर्मॅटसुद्धा या बेअर ॲक्टमध्ये दिलेला आहे. त्यामध्ये पार्ट ए आणि पार्ट बी केलेले आहे. एक पार्टीने फिलअप करायचं आहे, दुसरा एक्सपर्ट व्यक्तींनी हे प्रमाणपत्र द्यायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या पुरतं आपण इथंच थांबूयात की भारतीय साक्ष अधिनियममध्ये जे काही नवीन बदल झालेले आहेत, जे काही नवीन व्याख्यान दिले आहेत, त्यामध्ये आपण एक प्रामुख्यानं लक्ष द्यायचे की इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल रेकॉर्ड आता हे ॲडमिसेबल आहे, याला प्रायमरी एव्हिडन्सचा दर्जा दिलेला आहे. आणि इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल रेकॉर्ड हे डॉक्युमेंटच्या व्याख्येमध्ये सुद्धा आणलेलं आहे, एव्हिडन्सच्या व्याख्येमध्ये सुद्धा आणलेलं आहे. तसेच त्याची ॲडमिसिबिलिटी सेक्शन 63, सेक्शन 61 हे देखील खूप आपल्याला महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर Advocate pravin wagh हे यूट्यूब चॅनल आपण नक्की लाईक करावे आणि शेअर करावे. थांबूयात. नमस्कार.